नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला धुळे बाजारातील जुनं मार्केट दाखवतोय मशीनचं. तर आज जो बाजार आहे हा 13 ऑगस्ट रोजीचा बाजार तुम्हाला दाखवतोय. इथं तुम्हाला 24 तास म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. पण सोमवारच्या दिवशी त्यांच्या परत नवीन म्हशींच्या गाडी येतात मित्रांनो. नवीन म्हशी सोमवारच्या दिवशी येतात आणि मंगळवारी सकाळ सकाळमध्ये. इतर दिवस पण इथं म्हशी असतात, पण जसं कसं आहे बाजारामध्ये तुम्हाला दोन म्हशी जास्त पाहायला भेटतात. तर बाजार वगैरे बघू शकता, या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो आणि तोलावरच्या काही तुम्हाला पाहायला भेटतील. तर काही 4-5 महिन्याच्या लागण म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार नाही या मार्केटमध्ये. इकडं दावण आहे मित्रांनो साजिद भाईची, ते पण तुम्हाला दाखवतो.
एक लाख घेतली म्हणजे एवढं बनवलं घेतलं नाही.
हो हो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, म्हशी वगैरे बघा. कोणती घेतली हो?
अभी उसको मैं दिले पैसे लागा बाकी तो 50 ये ही घेतली.
कोणची भैस? एक ही का ही घेतली काय?
हे 50 आहे घेतली. हा, ही म्हैस घेतली.
ही घेतली का आपण? कोण गावचे तुम्ही?
आम्ही बहादरपूर, माडपूर, माडपूरचे.
बहादरपूरची आहे का? बरोबर, महाडपूर का?
हो, माडपूर, माडपूर.
काय भावाने घेतली?
ही म्हैस 1.22ची म्हैस घेतली.
1,22,000ला आहे का? तोलावर आहे काही?
16 वर्षी रहीम भाई.
तोलावरची आहे का? बरोबर बरोबर. तुम्ही एकाच गावाचे आहे का?
हो, एक वाल्मिक चौधरी.
काय नाव तुमचं? वाल्मिक चौधरी. आणि तुमचं?
श्याम पाटील मार.
श्याम पाटील का? बरोबर.
रहीम भाऊ घेतली त्यांनी.
तर मित्रांनो शेतकरी त्यांनी म्हैस वगैरे घेतलेली, तोलावरची 1,22,000ला घेतलेली. अरे वा,
मोंढाळापासून एवढं
अरे वा,
14 किलोमीटर, 500 किलोमीटर
मस्त.
एकदम लागलेले आहे.
बरोबर.
काय आपला दुग्ध व्यवसाय आहे का?
दूध व्यवसाय.
बरोबर,
दूध व्यवसाय.
चालेल. बरं, तर मित्रांनो तुम्हाला इथं जास्त करी जे आता नेहमी ज्यांचा दूधचा व्यवसाय ते शेतकरी तुम्हाला इकडं जास्त पाहायला भेटतील या बाजारामध्ये नेहमी, कारण इथं तुम्हाला गॅरंटी भेटते मित्रांनो. 8 एक दिवसाची दुधाची गॅरंटी वगैरे भेटते. तर तुम्हाला म्हशी दाखवतो मी साजिद शेठच्या दावणीच्या. आता या ज्या म्हशी मित्रांनो,
ऐसा है क्या? वो सब लोग बोल रहे साजिद का माल क्यों नहीं आया बोले यार. हाँ.
तर तुम्हाला तिकडं पण काय म्हशी दाखवतो मित्रांनो मी.
मग पोरं पैसे घेतले मग.
हो भैया, घेतली का? काय भाव घेतली ही?
ही 1 लाखची.
ही 1 लाख रुपयाला घेतली का?
हॅलो.
बरोबर
ये असा बंग्या बबलूचा
बरोबर.
बच्च मागे लावा ना.
तर मित्रांनो 1 लाख रुपयाला घेतलेली आहे.
गाव नेर.
गावनेरची आहे का तुम्ही? बरं बरं, चालेल.
नेरचे.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो ही पोपटबाईची दावणी आता म्हशी बघू शकता तुम्ही पोपटबाईच्या दावणीला एकच नंबरच्या तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटतील इथं. आता या सर्व मित्रांनो 2 लाखच्या किमतीच्या असतील तरी या म्हशी अंदाजे, कारण की क्वालिटीच तशी म्हशींची हत्तीसारख्या म्हशी आहे. आता या ज्या म्हशी मित्रांनो या तुम्हाला फक्त इथं जुना मार्केटमध्ये पाहायला भेटेल धुळेचा. एकच नंबर क्वालिटी आहे आणि दूध 16-18 लिटर दुधाच्या म्हशी या.
माल बढ़िया है, चालू रखो.
आता कास बघा मित्रांनो म्हशीची, हिचं पण कास सड वगैरे बघा, हिचं कास बघा. सर्व तुम्हाला इथं हे टॉप क्वालिटी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. जाफराबादीमध्ये एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी. साधारण या म्हशीची किंमत आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, 2 लाख रुपये, 2 लाखच्या काही वरचे असतील, काही 1.60, काही 1.80 अशी किंमत तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. आता इकडं काही 1 लाखच्या वरच्या किमतीच्या तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. पुढं इथं सहसा तुम्हाला 5-10 लिटर म्हणजे दिवसाला 10 लिटरच्या पुढच्या दूध देणारे तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. आता 5 लिटरची म्हैस घ्यायला गेली तर तुम्हाला 90 तर 1 लाख रुपयाची तुम्हाला जाफराबादी जातीची म्हैस भेटेल. गावरान घेतली तर तुम्हाला 70-80 हजारमध्ये पण भेटेल मित्रांनो. ज्यांना दूध व्यवसाय करायचा आहे मित्रांनो, तर या बाजारामध्ये या, इथं तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या आणि थोड्या गॅरंटीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. एकच नंबर म्हशी मित्रांनो. आपण कसं इथं किंमत वगैरे विचारत नाही, कारण की त्यांचा व्यवहार वगैरे चालू असतात बाजाराच्या दिवशी. तुम्हाला फक्त आपण बाजार वगैरे दाखवलेला आहे. तर या बाजाराला आपण व्हिडिओ बनवला नव्हता मित्रांनो, पण तुमच्या कमेंट्स असतात त्या कारणाने आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या बाजारामध्ये जर तुम्हाला यायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला ॲड्रेस सांगतो. आता जेव्हा आपण मार्केटमध्ये एंट्री करतो ना मित्रांनो, समोर आपल्याला गिरगाई पाहायला भेटतात इकडं. तर ते गिरगाईचा जो समोरचा जो रस्ता आहे मित्रांनो, हा इकडं जातो जुना मार्केटकडं आणि मध्ये जो रस्ता हा शेतकरी बाजारकडे जातो मित्रांनो. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. इकडं पण तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबाद जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. हा समोरचा जो रस्ता आहे हा जुना मार्केटचा रस्ता आहे मित्रांनो, गिरगाईच्या समोरचा रस्ता. इथून मार्केटला सुरुवात आहे. मध्ये तुम्हाला भरपूर म्हशी पाहायला भेटणार आहे. कोण गावची तुम्ही?
तुमचे व्हिडिओ माझं आम्ही पळाशी, मराठी पळाशी.
कोण गावची? असं आहे का? घेतल्या का नाही मग म्हशी वगैरे?
नाही ना, पायाला आलो जरा.
पाहायला आले का? बरोबर, पहा मग.